Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित Jijamata high school and junior college, Jejuri, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात शाळेच्या अभ्यासासोबतच शाडू आणि मातीने पर्यावरणपूरक गणरायाच्या मूर्ती बनवून पर्यावरण रक्षणाचा संदेश जेजुरी आणि परिसरातील नागरिकांना दिलाय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयाचे कला शिक्षक योगेश घोरपडे आणि अमित सागर यांनी गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा घेतली. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना शाडू आणि मातीपासून गणेश मूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण कला शिक्षक योगेश घोरपडे आणि अमित सागर यांनी दिले. या उपक्रमात विद्यालयातील एकशे सत्तर विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन आपल्या हातांनी शाडू आणि मातीने इको फ्रेंडली गणेश मूर्ती तयार केल्या. या उपक्रमाचे नियोजन विद्यालयाच्या पर्यवेक्षिका लीना पायगुडे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप, सोमनाथ उबाळे, सागर चव्हाण, राजेंद्र ताम्हणे, जेजुरी नगर परिषदेचे शहर समन्वयक सुदर्शन काळेल, पाणीपुरवठा सहाय्यक राज चांदगुडे यांनी केले. यावेळी दिवे विकास सोसायटीचे चेअरमन गणपत अण्णा शितकर, जय मल्हार क्रांती संघटना पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष विकास अण्णा चव्हाण उपस्थित होते.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.